आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील सलगरे येथे सुरेशभाऊ खाडे यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सलगरे येथे पहिल्यांदाच सर्वच पक्षाचे नेते एकाच व्यासपीठावर आले होते. हे किमया कार्यसम्राट सुरेशभाऊ खाडे यांच्यामुळेच घडल्याचे यावेळी दिसून आले. विकासाच्या मुद्द्यावर सलगरेत झालेल्या कोट्यवधी रुपयांची कामे संपन्न झाली असून यामुळेच सर्व नेत्यांनी राजकारणात गट तट विसरत सुरेशभाऊ खाडे यांना जाहीर पाठिंबा देत एकाच व्यासपीठावर आले. इतिहासात पहिल्यांदाच सर्व नेते एकाच राजकीय व्यासपीठावर येऊन पाठिंबा देण्याचा हा प्रकार बेरजेच्या राजकारणातील वस्ताद सुरेशभाऊ खाडे यांच्यामुळेच घडला. सुरेशभाऊ खाडे म्हणाले की गावात अनेक विकास कामे झाली. या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही सर्वांनी एकत्र येत माझ्या पाठीशी उभे राहिलात, यामुळे मी आपले आभार व्यक्त करतो. या प्रसंगी सलगरेचे विजय पाटील, सुरेश कोळेकर, तानाजी पाटील, सुरेशभाऊ खाडे यांची भाषणे संपन्न झाली. सर्वच नेते एकाच व्यासपीठावर आल्याने सर्वांना उत्सुकता लागून राहिली होती. यावेळी ही सभा ऐकण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवत गर्दीचा एक नवा विक्रम सलगरेत दिसून आला.
आहे ना, टाकळीपाशी राहिले थोडस. टाकळीपाशी तुम्हाला गेलं तर समजतं की मिरज रस्ता कसा होता पहिला. पण सगळ्यांनी आंदोलन केली, तानाजीने आंदोलन केली, संघटने आंदोलन केली, काँग्रेसवाल्यांनी केली, राष्ट्रवादीने माझ्यावर आंदोलन केली, काय काय केलं, काय काय नाही केलं. पण टप्प्यात आल्यानंतर सगळंच होते म्हणून सांगितलं. कारण एका नेत्याचा शब्द आहे ना, टप्प्यात आले की कार्यक्रम करतो, बरोबर ना. आणि आज रस्ता हा मला सांगायला आनंद वाटेल की हा रस्ता ह्यामधून आपल्याला मिळाला. सलगरे, बेळंकी, एरंडोली, मल्लेवाडी, टाकळी, मिरज, कृष्णाघाट या रस्त्यासाठी 281 कोटी आपल्याला त्यावेळी पैसे मिळाले आणि हा रस्ता पूर्ण झाला. आज किती मिनिटात जाताय तुम्ही मिरजला? हा, अर्ध्या तासात जाताय ना. आज ह्या पद्धतीने हे काम झालं गेलं. दुसरं, सलगरे ग्राम जेव्हा सिद्धनाथ मंदिराचा महाशासनाला ब वर्ग देण्याचा प्रस्ताव आम्ही समावेश त्यांना केलं, पण आचारसंहिता लागली म्हणून त्याचे पैसे नाही मिळाले आम्हाला. पण आता हे शासन आपलं आल्यानंतर लगेच आम्ही एका महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये काय लागेल तो वेळ घेऊन आम्ही 5 कोटी सिद्धेश्वर मंदिराला आम्ही मंजूर करू. सिद्धेश्वर मंदिर माल कवलापूर त्याला 5 कोटी मंजूर झाले. यल्लमा मंदिर आरगला त्याला 5 कोटी मंजूर झाले. आणि कुठं खटावला सोमेश्वर मंदिर त्याला 5 कोटी मंजूर झाले. खंडेराजूचं सोमनाथ मंदिर आहे ब्रह्मनाथ मंदिर, त्याला 5 कोटी मंजूर झाले. पण आमचं अडकलं हे आचारसंहितेमुळे अडकलं, त्यामुळे चिंता करू नका. तानाजीराव, सुरेशराव, विजू, मिरज अंबाबाई मंदिरला 5 कोटी आम्ही नवीन बांधतोय मंदिर बांधलं आम्ही ते केलं. बेडचं जे रेणू मरगुबाई मंदिर, आपण जर बडेचं मरगुबाई मंदिर बघून या, आम्ही दगडाचं बांधलं सगळं, त्याला 3 कोटी आम्ही मंजूर केले. असा पैसा भरपूर आला. आणि ह्या दृष्टिकोनातून काम करत असताना आपल्या दैवत असलेलं सलगरचे सिद्धेश्वर मंदिर ह्यासाठी पण आमचा प्रयत्न राहिले. फाईल मंत्रालयात तयार आहे, फक्त आचारसंहितेमुळे तयार राहिले. आता जर ही आचारसंहिता संपली, आम्ही मुंबईला तुम्ही आम्हाला पाठवलं की आम्ही सह्या करून तुमच्या ताब्यात 5 कोटी द्यायची व्यवस्था करू. एक तर असतं गाव सुंदर आहे, सगळं व्यवस्थित आहे, एवढं मार्केटिंग आहे, बाजारपेठ आहे, सगळं आहे, पण आमची ग्रामपंचायत बरोबर नाही. हा प्रस्ताव पण हा मांडला. त्यामुळं ग्रामपंचायत बांधकामासाठी निधी मंजूर केलेला आहे. ताबडतोब मला वाटतं 1 कोटी 80 आपण 1 कोटी 10 लाख मिळालेले आहेत, वरचे पैसेही मंजूर करू. आणि जे स्वप्न सगळ्या ग्रामस्थांचं, ह्या व्यासपीठावरांचं जे स्वप्न त्यात आहे ते पूर्ण करायचा प्रयत्न करतो. मी आज शब्द देतो, लागले तर आणखी पैसे त्याला आपण देऊ, पण ग्रामपंचायत एक देखणी ग्रामपंचायत तो उभा करायला आपल्याला.
व्यासपीठावर सर्वच मान्यवर सन्मान्य व्यासपीठ सलगरगावच्या आद्य नागरिक सरपंच जयश्री पाटील, व्यासपीठ सर्वच मान्यवर आणि बोलावे तैसे चालावे वृंदावे त्याचे पाऊले, जे का रंजले गांजले त्याशीच म्हणे आपले, तोची साधू ओळखावा तेथीची देव जाणावा, असे अनेक साधू संतांचे उपाधी लावून उपाधी असलेले आदरणीय महायुतीचे उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ, विधानसभेची निवडणूक लागलेल्या 20 तारखेला मतदान आहे. या सगळ्या गोष्टी जरी असल्या आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तर गेल्या विधानसभेला भाऊ आम्ही ताकदीनं तुमचं काम या ठिकाणी केलं, पण तदनंतर थोडंसं जरा आणि वेगळ्या भूमिकेच्या माध्यमातून येणं जाणं थोडंसं जरा कमी राहिलं. पण हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला आदरणीय भाऊनी निरोप दिला आणि हिवाळी अधिवेशनाला नागपूरला गेलो. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये थोडीशी जरा गावाच्या विधायक आणि विकास कामाच्या बाबतीमध्ये चर्चा झाली आणि त्यावेळेस भाऊनी सांगितलं की तुम्ही जाणं येणं चालू ठेवा, तुम्ही काम सांगा, तुमचं जे काही काम असेल ते त्या ठिकाणी करूया, तुम्ही कुठल्याही गटाचं काम करा, कुठल्याही नेत्याचं नेतृत्व मान्य करा, पण सलगर गावाच्या विकासामध्ये कुठं कमी पडू नका. आणि म्हणून या ठिकाणी थोडी जरा चर्चा झाली आणि आम्हालाही वाटलं की गेली 20-25 वर्ष सलगर गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्यानं अनेक विकास विधायक कामं केली गेली. पण मला त्यावेळेस चांगलं जाणवत होतं की आमदार आपल्या विचाराचा असल्याशिवाय आपण गावामधले अनेक मोठी कामं करू शकत नाही. आणि म्हणून थोडं जरा भाऊंच्याकडनं निरोप आला आणि आमच्याही मनामध्ये थोडी जरा इच्छा होती की आमदारांच्या विचारानं कुठं राहूया आणि जी काही मोठी कामं आहेत ते आमदारांच्या विचार किंवा आमदार आपल्या सोबत असल्याशिवाय ते होऊ शकत नाहीत आणि म्हणून आमदारांच्या सोबत राहायचं या कारणे भाऊ गेल्या हिवाळी अधिवेशनापासून आम्ही निर्णय घेतला, टप्प्याटप्प्यानं भाऊंच्याकडे जायची सुरुवात केली आणि भाऊंनी सुद्धा भरभरून दिलं. भाऊ म्हणजे एक परिस आहे आणि म्हणून साधू संतांनी सुद्धा सांगितलंय, परिस संगे लोह बिघडला लोहची सुवर्णाची झाला. भाऊंनी ज्यांचा ज्यांचा संपर्क झाला त्यांचं त्यांचं सोनं झाल्याशिवाय राहिलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी भाऊंच्या पाठीमागं उभं राहून गावामध्ये जी काही मोठी कामं आहेत, बारीक सारीक कामं आम्ही आमच्या पातळीवरती, भाऊनी जरी लक्ष नाही दिलं तर आम्ही आमच्या ताकदीवरती आणून बारीक सारीक कामं केलेली आहेत. पण मोठ्या कामासाठी आमदारांचं सहकार्य असल्याशिवाय आपण मोठी कामं करू शकत नाही आणि ह्याची जाण आणि जाणीव असल्यामुळं या ठिकाणी भाऊंच्या पाठीमागे ठामपणानं उभं राहायचं ठरवलं, भाऊचं काम करायचं ठरवलं. आणि महत्त्वाचं म्हणजे जर मोठी कामं कोणती असतील तर आमच्या सीमा.